प्रभावी आणि सुंदर व्यक्तिमत्वासाठी काही खास गोष्टी. आपलं व्यक्तिमत्व घडवणं हे पूर्णपणे आपल्याच हातात असतं. आपल्यातील काही वागण्याच्या चुकीच्या पद्धती बदलल्या की आपलं व्यक्तिमत्व अतिशय सुंदर आणि प्रभावी होतं. त्याच्यासाठी काही खास गोष्टी. नंबर एक, इतरांकडून अपेक्षा ठेवू नका, त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहाल. नंबर दोन, आपल्या मूडप्रमाणे नाहीतर समोरच्याच्या परिस्थितीनुसार बोलायला शिका. नंबर तीन, योग्य प्रसंगी योग्य तो पोशाख परिधान करण्यावर लक्ष द्या. नंबर चार, आपण काय आहोत हे व्यवस्थित जाणून त्यात सुधारणा करा. कोणत्याही प्रकारचा ढोंगीपणा करू नका. नंबर पाच, इतरांशी बोलताना सकारात्मक हावभावांचा वापर करण्याचा प्रयत्न करा. नंबर सहा, न्यूनगंड बाळगून लोकांमध्ये मिसळायला अजिबात घाबरू नका. नंबर सात, स्वतःबद्दलच्या सकारात्मक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. नंबर आठ, नवनवीन गोष्टी, कौशल्ये एकूण स्वतःला आव्हान देण्यास तयार राहा. नंबर नऊ, कधीही अपयशाची भीती बाळगू नका. नंबर दहा, प्रयत्न, सातत्य आणि सुसंगतपणा या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वपूर्ण असतात, म्हणूनच या गोष्टींचा अवलंब अवश्य करा. नंबर अकरा, कोणतेही काम करताना हार मानू नका, म्हणजे अर्धी लढाई जिंकल्यासारखंच असतं. नंबर बारा, प्रत्येकाला अशा व्यक्तीची संगत हवी असते जो आपल्याला हसवेल, प्रसन्न ठेवेल. कोणालाही गंभीर माणूस आवडत नाही, म्हणूनच नेहमी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करा. नंबर तेरा, लोकांना दाखवण्यासाठी किंवा इतरांना इम्प्रेस करण्यासाठी कोणत्याही गरज नसलेल्या गोष्टींची किंवा वस्तूंची खरेदी करू नका. अशाच प्रकारच्या सकारात्मक गोष्टी ऐकण्यासाठी ल लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.